सर्व प्रकारच्या पुस्तकांच्या विक्रीचा उच्चांक या संमेलनाच्या वेळेस गाठला गेलाय. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत रामदास स्वामी इथपासून ते अच्युत गोडबोले यांपर्यंतच्या आत्ताच्या लेखकांपर्यंत सर्वच पुस्तकांची विक्रमी विक्री झाली आहे. तर पुण्याच्या विश्व साहित्य संमेलनामध्ये ही विक्री झालेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यामध्ये 3 दिवसीय विश्व मराठी संमेलन जे आहे ते पार पडलंय आणि आजचा या संमेलनाचा शेवटचा दिवस आहे. ते आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं काय उद्देश आहे हा सगळा उपक्रम करण्यापाठीमागे?
मराठी एकीकरण समितीच्या ध्येय आहे की मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचं संवर्धन करणं. हे करत असताना आज पुण्यामध्ये जे 3 दिवस सुरू आहे मराठी विश्व संमेलन, या संमेलनाला भेट देणारे जे मराठी जन आहेत, मराठी मन जे आहेत, या लोकांना आपल्या या संमेलनामध्ये आपण भेट दिली होती, याची आठवण राहावी यासाठी आमच्या समितीच्या वतीने मराठी भाषेमध्ये त्या सर्व भेट देणाऱ्या अतिथींना सुवाच्य आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये त्यांचं नाव एक लिहिलेलं भेट कार्ड देण्याची आमची योजना आहे.
काय सांगाल, नेमका हा उपक्रम नेमका काय आहे आणि कसा प्रतिसाद पुण्यामध्ये मिळाला?
हा उपक्रम असा आहे की तुमच्या घरातली कुठलीही वाचून झालेली सुस्थितीतील पुस्तकं इथे आणून द्यायची आहेत. जेवढी पुस्तकं तुम्ही आणाल त्याच्या बदल्यात तेवढीच चांगली पुस्तकं तुम्हाला परत मिळतील. यामध्ये फक्त तुम्हाला हँडलिंग चार्ज म्हणून 10 रुपये पर पुस्तक एवढंच शुल्क द्यायचंय. या व्यतिरिक्त तुम्ही आणलेल्या पुस्तकाचं मूल्य किती आहे आणि तुम्ही घेऊन जाणाऱ्याची किंमत किती ह्याचा हिशोब आम्ही कोणीही करत नाही. आणि पुण्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. लोक विचारतायत की 3च दिवस का ठेवले, आम्हाला अजून हवंय.
कार्यक्रमाला पुणेकरांनी तर चांगला प्रतिसाद दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र.